मित्रांनो, बरेच आजार असे आहेत की ते अशुद्ध पाणी पिल्यामुळे होतात. आता पहिल्यासारखं ग्रामीण जीवन राहिलं नाही, आता पूर्ण शहरीकरण झालं आहे. त्यामुळे कुठेही आपल्याला निर्मळ व स्वच्छ पाणी मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपण खाण्याच्या बरोबरीने शुद्ध पाणी पिण्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी काही टिप्स मी सांगणार आहे तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, बघत असताना पाहत असतो की आता दवाखान्यावरचा खर्च खूप वाढून गेलेला आहे. प्रत्येक घरामध्ये दर महिना किंवा दोन महिन्यानंतर एका ना एक घरातील सदस्य हा आजारी पडलेला आपल्याला दिसतो. तर मित्रांनो, हे का घडत आहे? तर आपण जे पाणी पितोय ते अगदी अशुद्ध असं पाणी आहे. आणि आपण जर बघलं तर सभोवताली खूप आता घाणीचं साम्राज्य झालं आहे. तेच पाणी जमिनीमध्ये मुरतं आणि तेच पाणी आपण नळाद्वारे, विहिरीद्वारे पित असतो. त्यामुळे अनेक प्रकारचे केमिकल्स त्याच्यात मिक्स होतात आणि रासायनिक प्रक्रिया झालेले बराच मालसुद्धा त्यामध्ये असतो. जसं की शेतामध्ये वापरल्या जाणाऱ्या निविष्ठा, पावडर फवारणी करणारे जे आपण कीटकनाशकं वापरतो याचासुद्धा घटक मोठ्या प्रमाणावर पाण्यामध्ये मिक्स होताना दिसून येत आहेत. आणि त्यामुळे डब्ल्यू एच ओ मानांकन संस्थेने असे एक पत्रकच जारी केलेलं आहे की शंभरपासून ते तीनशे टी डी एसपर्यंतचं पाणी आपल्याला पिण्यासाठी हे योग्य आहे, परंतु पाचशेपेक्षा अधिकचं पाणी आपल्या शरीराला हे त्रासदायक ठरू शकतं. तर त्यामुळे मित्रांनो, आपण पाणी पित असताना कधी पण शंभर ते तीनशे टी डी एसच्या मधलं पाणी पिलं पाहिजे. मित्रांनो, हे पाणी सर्वसामान्य जनतेला पिण्यासाठी परवडत नाही. बऱ्याच बांधवांकडे आर ओ पाणी फिल्टर लावलेलं आहे, परंतु काही अनावधानाने त्या फिल्टरचे सुद्धा देखरेख वेळेवर केली जात नाही असं लक्षात येतं. तर काही ठिकाणी तर खूपच लो टी डी एस असतो, त्याचीसुद्धा मेंटेनन्स वेळेवर केला जात नाही. तरी असो, तर मित्रांनो, आपणसुद्धा एक छोटंसं घरगुती वॉटर फिल्टर जर बसवून घेतलं तर आपला हा प्रश्न सुटू शकतो. कारण ते छोट्याशा आर ओ वॉटर फिल्टरमध्ये तुम्हाला टी डी एस तर पाहिजे तेवढा मेंटेन करता येतो, त्याच्यामध्ये तसं स्विचच असतं, परंतु त्यामध्ये कार्बन आणि सिडिमन हे दोन महत्त्वाचे फिल्टर्स कॅन्डल्स टाकलेले असल्यामुळे तुमच्या पाण्यामधले हार्मफुल केमिकलसुद्धा ते स्वतःकडे खेचून घेतात आणि आपल्याला निर्मळ असं पाणी पिण्या पिण्यासाठी देतात. परंतु बरेच बांधवांनी फिल्टर्स वगैरे लावलेले आहेत, आर ओ लावलेले आहेत, परंतु ते त्याची देखभाल करत नाही. परंतु असं न करता त्या आर ओचीसुद्धा आपण दर महिन्याने, दर दोन महिन्याने किंवा दर तीन महिन्याने देखभाल किंवा सर्व्हिसिंग करणे हे गरजेचं असतं. तरी मित्रांनो, शरीरासाठी आपण जसं जेवण करतो त्याचबरोबरीने शुद्ध पाण्याचीसुद्धा गरज आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.